दरम्यान मुंबईच्या मानखुर्दमध्ये झालेल्या अशाच एका hit and run प्रकरणातील चिमुकलीचा मृत्यू झालेला आहे. ही बातमी आत्ताच आलेली आहे. चिमुकलीची 12 दिवसांची झुंज अखेर अपयशी ठरली. स्कूल व्हॅनच्या धडकेत 10 वर्षांची चिमुकली गंभीर जखमी झाली होती आणि तिचा आता मृत्यू झाल्याची बातमी आहे. गेल्या 12 दिवसापासून या मुलीवर सायन रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. 29 जूनच्या संध्याकाळी मानखुर्दच्या महाराष्ट्र नगर परिसरातील खंडोबा मंदिराजवळ हा अपघात झाला होता. प्रशांत अंकुशराव आपले प्रतिनिधी अधिक माहिती देतात. प्रशांत,
ही जी घटना आहे 29 तारखेची घटना आहे. 29 जूनला जेव्हा ही मुलगी तिच्या वडिलांसोबत बाजारामध्ये काही खरेदी करायला आली होती, त्याच वेळात भरधाव वेगाने येणारी ही जी मारुती ही जी स्कूल व्हॅन आहे तिने उडवलं आणि त्यामध्येच या मुलगी जबर जखमी झाली, तिच्या डोक्याला मार लागला.
बरं,
त्यानंतर सायन पहिला खासगी रुग्णालयात नेलं, त्यानंतर सायन रुग्णालयात नेलं. सायन रुग्णालयामध्ये 12 दिवसाची तिची मृत्यूवरची झुंज सुरू होती, मात्र ती झुंज अपयशी झाली आणि अखेर तिचा काल मृत्यू झालेला आहे. या प्रकरणात ट्रॉम्बे पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल केलेला आहे. मात्र या प्रकरणावरून पुन्हा एकदा पुणा वरळी, त्यानंतर आता मानखुर्दचं प्रकरण देखील ताजं झालेलं आहे. त्यामुळे असे जे बेधुंदपणे गाडी चालवणारे जे चालक आहेत त्यांच्यावर कायद्याने कठोर कारवाई व्हावी, त्याचप्रमाणे कायद्यात देखील सुधारणा व्हावी अशा प्रकारची मागणी जी आहे त्या स्थानिक जनतेने करत आज आंदोलन देखील केलं होतं.
नक्कीच. धन्यवाद प्रशांत तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.